नमस्कार, मी पवन गाडेकर. आपण पाहतोय आपलाआवाज. आपण आत्ता आहोत किल्ले शिवनेरीवरती. आज आपण पाहतोय ऐतिहासिक क्षणाचे आपण देखील साक्षीदार झालो आहोत. आज या ठिकाणी युनेस्कोचं मानांकन हा आपल्या शिवनेरी गडाला मिळालेला आहे. वर्ल्ड हेरिटेजमध्ये हा शिवनेरी किल्ला आपला आलेला आहे, त्यामुळे एक आनंदोत्सवाचं वातावरण आहे, जल्लोष आहे. आत्ता माझ्यासोबत या विषयावर चर्चा करण्यासाठी दुर्ग संवर्धकामध्ये ज्यांचं काम आहे ते विनायक खोत सर यांचं हे आता माझ्यासोबत आहेत. सर, स्वागत आहे आपला आवाज आपला आपला आवाजमध्ये. काय सांगाल सर, आज खरं तर मग आपल्याला युनेस्कोचं मानांकन मिळालंय, अतिशय आनंदोत्सव सर्वत्र साजरा होतोय, आपणही या ठिकाणी साक्षीदार झालात, काय सांगाल?
खूप वेगळा आनंद आहे. त्या आनंदाची गणना दुसऱ्या कशामध्येच आपण करू शकत नाही, कारण खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांनी जे स्वप्न पाहिलं त्या स्वप्नाची सुरुवात कुठून झाली असेल तर या परम पवित्र आणि पावन अशा या किल्ले शिवनेरीवर, की जिथे छत्रपती शिवरायांचा जन्म झाला. आणि जेव्हा भारत सरकारने, महाराष्ट्र राज्य सरकारने जेव्हा ठरवलं की कोणते बारा किल्ले निवडावेत की ज्यांना आपल्याला युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज कमिटीच्या मानांकन यादीमध्ये पाठवायचे आहेत, तर पहिलं नाव कोणतं आलं असेल तर ते शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरीचं आलंय. आणि खरंच काल जेव्हा ती बातमी अकरा सव्वा अकराच्या दरम्यान जेव्हा ऐकली तेव्हा खरोखरच खऱ्या अर्थाने एक आयुष्याचं सार्थक झाल्याचं समाधान वाटलं. कारण किल्ले ही अशी ठिकाणं आहेत, विशेषतः स्वराज्यातील किल्ले, हे स्वराज्यातील किल्ले म्हणजे केवळ मौज मजा करण्याची ठिकाणं नाहीयेत, हे खऱ्या अर्थाने तुमची आमची शौर्य मंदिरं आहेत. कारण इथे तुमच्या आमच्याच पूर्वजांनी खऱ्या अर्थाने आपला घाम गाळलेला आहे, वेळप्रसंगी रक्तही सांडलेलं आहे. आणि म्हणून त्या आपल्या पूर्वजांना आठवण्यासाठी आणि त्याचबरोबर आज खऱ्या अर्थाने छत्रपती शिवरायांचं जिवंत अस्तित्व आजही कुठे असेल ना तर ते स्वराज्याच्या गड किल्ल्यांवर आहे. आणि तेच स्वराज्याचे गड किल्ले प्राधान्यक्रमाने बारा हे आज नामांकन यादीत गेलेले आहेत. आणि एक पुन्हा एकदा जागतिक दर्जाची ओळख जी सोळाशे चौऱ्याहत्तरला शिवरायांचा राजाभिषेक झाल्यानंतर लंडन गॅझेटने जी जगभर जे न्यूज पेपर प्रसारित केलं होतं, त्यानंतर तब्बल साडेतीनशे चारशे वर्षानंतर हा दिवस येतोय. प्रचंड आनंदाची गोष्ट आहे.
सर, खरं तर सर्वांसाठीच आनंदाचा हा क्षण आहे, आपण त्याचे साक्षीदार आहोत, हे आपलं देखील भाग्य आहे. आणि ह्याच किल्ल्यावर आपण आज या ठिकाणी बातचीत करतोय, हा देखील एक आनंदाचा क्षण आहे. निसर्ग संरक्षणाच्या दृष्टीने जर आपण गड गड किल्ल्यांचं संरक्षण करायचा विचार जर केला तर याकडे आपण कसं पाहता, काय सांगा?
अगदी बरोबर, हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. कारण आता युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज कमिटीच्या मानांकन नामांकन यादीमध्ये आपण समाविष्ट झालो, आनंद झाला, सगळ्या गोष्टी मान्य आहे, पण आता मित्रांनो आपली जबाबदारी दुप्पट तिप्पट नाही शंभरपट शतपटीने ती वाढलेली आहे. कारण ही वारसा स्थळं आपल्याला टिकवून ठेवायची आहेत आणि वारसा स्थळं टिकवत असताना आपल्याला निसर्गाचा सुद्धा कुठलाही ऱ्हास आपल्या हातून होता कामा नये. त्याचबरोबर ही वृक्षराई आहे जी वनविभागाच्या माध्यमातून जपली जाते. जे अवशेष आहेत गडांवर ते ग अवशेष सगळे पर्यटन विभाग असेल, पुरातत्व विभाग असेल यांच्या माध्यमातून जपली जात आहेत. या सगळ्या जपण्याच्या फक्त त्या विभागांचीच जबाबदारी नाही, तर एक शिवप्रेमी म्हणून, एक शिवरायांचा मावळा म्हणून आता तुमचं आमचं हे कर्तव्य बनून गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे ही जबाबदारी खऱ्या अर्थाने शतपटीने आपली वाढलेली आहे आणि त्या निश्चितच जबाबदारीला आपण मुकणार नाही हा विश्वास वाटतो.
तर एक शेवटचा प्रश्न घेतो. खरं तर एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव पासून आपण गड संरक्षणाचं काम करताय, दुर्ग संवर्धनाचं काम करताय, अनेक आपण मावळे या ठिकाणी तयार केले, सर्वांच्या मदतीनं, आर्थिक असेल किंवा सामाजिक असेल, सोशल असेल, अशा मदतीनं आपण खरं तर गड किल्ल्यांची दुरुस्ती करायचा आजपर्यंत प्रयत्न केला. आज युनेस्कोचं युनेस्कोचं मानांकन मिळालंय, बारा किल्ले त्याच्यामध्ये आलेत, त्यातल्या त्या शिवनेरी आला, आपला अभिमान आहे. काय वाटतं याचा काय फायदा होऊ शकतो या दुर्ग संवर्धनासाठी, याकडे कसं पाहता?
खूप छान हा प्रश्न आहे. खरं तर हा डायरेक्ट थेट काळजाला हात घालणारा प्रश्न आहे, कारण शिवाजी ट्रेल दुर्ग संवर्धन संस्था एकोणीसशे सत्त्याण्णव पासून महाराष्ट्रातील गडकोटांसाठी कार्यरत आहे आणि तेव्हापासून की ज्या काळामध्ये दुर्ग संवर्धन हा विषय अगदी नवीन होता किंवा गडावर काम करायला जायचं हे सुद्धा यायला कोणी धजावत नव्हतं, अशा वेळेस तो विचार शिवाजी ट्रेल दुर्ग संवर्धन संस्थेच्या माध्यमातून समाजापुढे आणला. आणि आज जे काही आपण स्वरूप पाहतोय की अनेक शिवप्रेमी दुर्गप्रेमी हे गडाचं संवर्धन करायला सुरुवात करतायत, खरोखरच एक वेगळं समाधान आहे. कारण दुर्ग संवर्धन करत असताना अनेक अडचणी, मग त्यामध्ये आर्थिक अडचण असेल, लोकशक्तीचं बळ असेल, या सगळ्या गोष्टी जमवाव्या लागलेल्या आहेत. लोकांना विनंती करून की चला रे बाबांनो, हळूहळू लोक सुद्धा त्या कामामध्ये सहभागी झाली आणि हळूहळू दुर्ग संवर्धनाचा हा एकूणच प्रवास वाढत गेला. आज महाराष्ट्रामध्ये पाहतोय आपण अनेक दुर्ग संवर्धन करणाऱ्या संघटना उभ्या राहिल्यात आणि प्रत्येक संघटना आपापल्या परीने काही ना काही गडकोटांसाठी योगदान देऊ पाहतंय आणि खूप चांगलं काम करतायत. पण आता याच्याच बरोबर युनेस्कोमध्ये नाव आल्यामुळं एक चांगली गोष्ट अशी होणार आहे की आतापर्यंत केवळ महाराष्ट्रातील शिवप्रेमी दुर्गसंवर्धक यांनीच आपली जणू काही जबाबदारी या नात्याने ते संवर्धनाचं काम सुरू ठेवलं होतं. पण आता आर्किओलॉजी असेल, वनविभाग असेल, हे सुद्धा आता मागच्या चार पाच वर्षापासून सहभागी होऊ लागलेत आणि त्याच्यात आता हा शिवनेरीसारखा आणि इतर अकरा किल्ले हे जेव्हा स्वराज्यातील गडकोट युनेस्कोच्या यादीमध्ये आलेत तेव्हा निश्चितच आता सरकारी यंत्रणा सुद्धा ना काही गडकोटांसाठी योगदान देऊ पाहतंय आणि खूप चांगलं काम करतायत. पण आता याच्याच बरोबर युनेस्कोमध्ये नाव आल्यामुळं एक चांगली गोष्ट अशी होणार आहे की आतापर्यंत केवळ महाराष्ट्रातील शिवप्रेमी दुर्गसंवर्धक यांनीच आपली जणू काही जबाबदारी या नात्याने ते संवर्धनाचं काम सुरू ठेवलं होतं. पण आता आर्किओलॉजी असेल, वनविभाग असेल, हे सुद्धा आता मागच्या चार पाच वर्षापासून सहभागी होऊ लागलेत आणि त्याच्यात आता हा शिवनेरीसारखा आणि इतर अकरा किल्ले हे जेव्हा स्वराज्यातील गडकोट युनेस्कोच्या यादीमध्ये आलेत तेव्हा निश्चितच आता सरकारी यंत्रणा सुद्धा त्यांचं पाठबळ आता सर्व दुर्गसंवर्धकांना मिळणार आहे, तमाम शिवप्रेमींना मिळणार आहे. पर्यायाने गडावरील वास्तू असतील त्या वास्तूंची पडझड झालेली आहे, पण किमान ते आहेत त्या अवस्थेत अधिक काळ कसे टिकतील हे करण्याचा प्रयत्न पुरातत्व असेल किंवा किल्ला आणि किल्ल्याच्या भोवती असलेल्या घेऱ्यामध्ये वनक्षेत्र ते अबाधित कसं राहील, कमी असेल तर ते अधिक वाढेल कसं, ही जबाबदारी वनविभागाच्या माध्यमातून असेल. अधिक प्रमाणात पर्यटन जेव्हा आता जगभरातील येतील त्या पर्यटकांना पर्यटन विभागाच्या माध्यमातून या गडकोटांवर त्यांना पोहोचवलं जाणार आहे आणि साहजिकच आहे आता त्यांची सगळी जबाबदारी हे सगळे विभाग घेणार आहेत. त्याच्यामुळे निश्चितच हे स्वराज्य संवर्धक असं मी म्हणेन की हे सगळे स्वराज्य संवर्धक मावळे आता मावळ्यांनो तुम्हा सर्वांना या केंद्र सरकार, राज्य सरकार या सगळ्यांच्या वेगवेगळे विभाग आता आपल्या पाठीशी राहणार आहेत आणि निश्चितच आपल्या पूर्वजांचा वारसा हा अधिक जोमाने जपला जाईल याची निश्चित खात्री वाटते.
तर धन्यवाद खरं तर आपण आपला अवश्य बोलल्याबद्दल. सौरभ गुंजाळ सोबत पवन गाडेकर, किल्ले शिवनेरी, जुन्नर.